नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ALVIRON ORGANIC या कंपनीच्या माध्यमातून उपळाई या गावी सचिन शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ह्या द्राक्षाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या द्राक्षाच्या प्लॉटसाठी जी अल्विरॉनची जी टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, हे टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर या शेतकरी दादांना काय फरक वाटला हे त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
प्रदीप सौदागर सावंत, उपळाई बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके. हे जे तुम्ही अल्विरॉनचे जे कीप ऑन हे प्रोडक्ट वापरले तुमच्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये, तुम्हाला वापरण्याच्या अगोदर काय समस्या होती?
वापरण्याच्या अगोदर ह्याचा पिवळाईपणा कसा हटत नव्हता बागेचा.
बरं बरं बरं
ही वापरल्यानंतर पिवळाईपणा पूर्ण पुरेपूर गेलेला आहे.
वापरून किती दिवस झाले?
वापरून एक 8 ते 10 दिवस झालेत.
पिवळायपणा म्हणण्यापेक्षा किती पर्सेंट पिवळायपणा होता?
जवळजवळ 4 बागेचे टप्पे पडत होते माझे. हां.
तर तुम्ही बघू शकता पूर्ण टोटल पिवळायपणा होता, तर असा पद्धतीनं असं काळोख्या एकदम प्लॉटवरती आलेला आहेत. आणि मण्याची साईज पण पाहिजे तशी होत नव्हती.
हां.
आता ही साईज पण चांगल्या पद्धतीने झालेली आहे असं बघू शकता. या प्लॉटला किती दिवस झाले?
59 दिवस झाले तर.
बरोबर, आज 59 दिवस. व्हरायटी कुठली आहे ह्याची?
क्लोनची.
क्लोनची.